तर गाईज, कमेंटमध्ये नक्कीच सांगा का ही चूल कशी झालेली, तुम्हाला आवडली किंवा नाही आवडली, नाही का? हे बघा. हां, गाईज, तुम्हाला माहिती आहे का आपण कुठं आलेलो आहे आता? माहिती आहे? हे बघा, जंगला जंगलामध्ये आलेलो आहे. आणि त्याचं कारण काय माहिती आहे का? Hey guys, welcome to my new vlog. Guys, विषय असा आहे का आज आपण घरी बनवणार आहे चूल. आपल्याला मोठी चूल बनवायची आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पांढऱ्या कलरची माती. आणि इकडं खूप सारी पांढऱ्या कलरची माती नाही का, आता तुम्हाला दाखवतो मी तिथं. आणि आपण ॲक्टिवा घेऊन आलेलो आहे आपली बसंती आणि पावडं आणि त्यानंतर दोन गोणे घेऊन आलेलो आहे, जेणेकरून आता दोन्ही गोण्यांमध्ये माती भरू ही वाली. ओके, चला. हे बघा गाईज, इथं पांढरी माती दिसली का? हे बघा, ही पूर्ण पांढरी माती. एक गोणी भरली आहे आणि ही एक गोणी बाकी भरायची. आता दोन्ही भरून घेऊ आणि घरी जाऊन भिजत टाकू मग माती. गाईज, आता आपण आहे ना माती भिजत टाकलेली आहे, हे बघा, दिसली का? आता एक 15-20 मिनिटांनी ना आपण लगेच आपलं काम चालू करू. चूल बनवायची मस्त मोठी आणि चांगली चूल बनवू नाही का यावेळेस. सो गाईज, तर फायनली आपली जी चूल होती ती बनून झालेली आहे. बघा गाईज, एकदम खतरनाक बनलेली आहे. ॲक्च्युली आपण दोन 2 in 1 केली आहे नाही का, म्हणजे हे बघा, जर इकडं भाजी इकडं चपाती असे दोन्ही ठिकाणी दोन काहीतरी आपल्याला करता येईल नाही का. आणि याची खाली ना डांबरपट्टी टाकलेली आहे बघा. ॲक्च्युली त्याचं कारण काय माहिती आहे का, डांबरपट्टी टाकायचं का जेणेकरून आहे ना उद्या जर उचलायची असेल ना तर आपल्याला साईडला पण घेता येईल, अशी बनवली आपण. हे बघा, इथं एक भिंत टाकली, इथं एक भिंत आणि त्यानंतर इथं एक भिंत टाकली. पूर्ण जी पांढरी माती आणली होती ती पूर्ण यूज झालेली आहे बघा. त्या तिथं टाकली होती आपण माती आणि आपल्या हॅक्कीने पण तिथं खड्डा बिड्डा करून ठेवला आहे नाही का, मला माती काढून देत होती. तर गाईज, कमेंटमध्ये नक्कीच सांगा का ही चूल कशी झालेली, तुम्हाला आवडली किंवा नाही आवडली नाही का. हे बघा, हां हे ठीक आहे हो, इकडं राऊंड झालं, इकडं राऊंड नाही झाला, कारण इथं जी फरची टाकली नाही ना गाईज आपण, ती फरची ना थोडी वाकडी कट होती नाही का, त्याच्यामुळं आपल्याला ती इथं व्यवस्थित गोल नाही करता आलं. बट या साईडने मस्त गोल झालं, या साईडने व्यवस्थित गोल नाही झालं. भारी बनवली नाही गाईज. कमीत कमी ना माझी 1.5 ते 2 तासाची मेहनत ही पूर्ण पूर्ण 1.5 ते 2 तासाची. आता याला आहे ना गाईज, उद्या आहे ना आपण याचं सिमेंटाचं पाणी मारून देऊ ना का, जेणेकरून आहे ना ह्या चुलीची लाईफ पण वाढेल जास्त. <laughs> हे बघा, हे ब्रश ब्रिश आहे बघा, ब्रश मारला होता त्याच्यावर, मातीचा ब्रश नाही का, म्हणजे हे असं एवढं भारी दिसतंय ना चिकना चोपट, हेच त्याच कारणामुळे दिसू राहिलं. तर चला काही जातो घरात आता, मस्त फ्रेश वगैरे होतो, कारण कपडे बघा कसे झाले हे बघा, एकदम खराब झालेले कपडे तुमच्या भावाचे. तर कपडे बिपडे चेंज करतो. दुपारी, हां, दुपारी जेवण तर झालं, आता डायरेक्ट संध्याकाळी जेवणाची वाट. <laughs> गाईस, तर तुमचा भाऊ परत आलेला आहे आता. ॲक्च्युली विषय काय माहिती का, हे बघा, हे थोडे थोडे तडे जाते दिसले का चुलीला? तर आता आपण आहे ना त्याला सिमेंट पाणी मारू. हे बघा, आता सिमेंटचं पाणी बनवलं आहे आणि हा वाला ब्रश. आता मस्त हे बघा, ही मातीवानी दिसते ना, थोड्या सिमेंटावानी दिसेल पूर्ण. लगेच काम करून घेऊ पटापट, म्हणजे अजून जास्त तडे नाही पाडणार त्याला. सो गाईज, तर आता म्हणजे आपलं चुलीचं जेवढं पण काम होतं ते सगळं संपलेलं आहे. हे बघा, आता आपण मस्त सिमेंट पाणी मारलेलं आहे. हे बघा, पूर्ण पूर्ण याला नाही का, पूर्ण चुलीला म्हणजे काही तडे वगैरे जे गेले होते ना गाईज, तर आता हे तडे बिडे पण उद्या येणार नाही, काहीच नाही का. तर आज फायनली पूर्ण काम करून घेतलं चुलीचा, आता उद्या टेन्शन नाही. तर चला गाईज, आता भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. आणि ही आपली चूल एकदा परत बघून घ्या गाईज, आणि कमेंटमध्ये गाईज नक्कीच सांगा का चूल तुम्हाला आवडली किंवा नाही आवडली नाही. चलो बाय, जय महाकाल.